नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सर्व? सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. 26 मे रोजी वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे अमावस्या. या अमावस्येला सोमवती अमावस्या देखील म्हणतात, कारण ही अमावस्या सोमवारी आलेली असल्यामुळे या नावाने संबोधले जाते. या सोमवती अमावस्येला वैशाख अमावस्या असे देखील म्हटले जाते. या दिवशी वैशाख महिन्याची समाप्ती होऊन ज्येष्ठ महिना सुरुवात होणार आहे. आपल्याला हे जे काही उपाय आहेत ते आपल्याला सोमवारीच करायचे आहेत, कारण संपूर्ण दिवस ही तिथी सोमवारी येत असल्यामुळे याच दिवशी सर्व उपाय करायचे आहेत. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यात येत असते आणि प्रत्येक महिन्यात त्याचे महत्त्व वेगवेगळे असते, परंतु सोमवारी येणारी ही अमावस्या खूप विशेष मानली जाते. ही अमावस्या सर्वश्रेष्ठ असल्यामुळे या दिवसाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्व दिलेले आहे. सोमवार हा दिवस भगवान शिवांना समर्पित आहे आणि पितरांना समर्पित असल्यामुळे देखील या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवून पितरांच्या शांतीसाठी त्यांना पिंडदान केले जाते. असे केल्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो असे सांगण्यात आलेले आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. सोमवार हा दिवस महादेवाला समर्पित असल्यामुळे सोमवारच्या दिवशी महादेवाची काही उपासना केल्याने आपल्याला मनाला शांती मिळते, जीवनामध्ये सुखसमृद्धी येत असते आणि सोमवती अमावस्येला दान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने सर्व पापांचा नाश होऊन सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण होतात. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. त्यामुळेच धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि अगदी साधे सोपे घरातील वस्तूंचेच हे प्रभावी उपाय केल्यास त्याचा आपल्या आयुष्यावर अत्यंत चांगला परिणाम होतो. या दिवशी विवाहित स्त्रिया व्रत करून पिंपळ वृक्षाची पूजा करतात, त्यामुळे त्यांना सौभाग्य लाभते आणि त्यांच्या पतीची प्रगती होत राहते. हा दिवस शिव आणि पार्वती यांना समर्पित आहे. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या तिथी पितरांना देखील समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय करायचे आहे, ज्यामुळे प्रखर पितृदोष नष्ट होईल आणि पितरांचा काही त्रास देखील आपल्याला होणार नाही. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलेले आहे आणि त्यामुळेच अनेक जण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. उद्या आहे सोमवती अमावस्या आणि त्याबरोबरच आहे शनि जयंती. या दिवशी शनिदेवाची विशेष पूजा करणे महत्त्वाचे आहे. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक मंत्र पठण केली जातात. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा 9 ग्रहापैकी एक ग्रह आहे आणि हा हळू चालतो. देवाची शनी जयंतीच्या दिवशी पूजा केल्याने विशेष फळप्राप्ती होते. शनिदेवाला काळ्या रंगाच्या वस्तू अर्पण केल्या जातात. काळे उडीद, काळे तीळ, काळे वस्त्र यासारख्या गोष्टी त्यांना अर्पण केल्या जातात. शनिदेवाला न्यायाची देवता असे म्हटले जाते, म्हणूनच ते व्यक्तीला त्यांच्या कर्मानुसार त्यांना न्याय देत असतात. त्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्याला शुभ परिणाम पाहायला मिळतात. या दिवशी त्यांची मनोभावे पूजा केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. तसेच तुमच्या कुंडलीत साडेसाती असेल तर शनी जयंतीला काही उपाय आवर्जून करावे. शनिदेवाची कृपाप्राप्ती करून घेण्यासाठी शनिजयंती हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी शनिदेव अतिशय प्रसन्न असतात, म्हणून त्यांची पूजा केल्याने देवाची कृपा आपल्यावरती कायम राहते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केल्यास तुम्हाला त्याचे फळ लवकरात लवकर मिळते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या आहे सोमवती अमावस्या आणि शनिजयंती. तुम्ही उपाशी राहा, परंतु हे एक काम करा, कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. 3 पिढ्यांचे पितृदोष नष्ट होतील आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल, गरिबी संपेल. त्यामुळे कोणती वस्तू आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे देणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आत्ता मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही आज दिवसभर कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. ही एक वस्तू आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. कुत्र्याला जर आपण ही एक वस्तू खाऊ घातली तर आपल्या अंगातील सगळी नकारात्मकता दूर होते. आपल्याला कधी कधी ना अचानकच वाईट विचार यायला लागतात, मृत्यूची भीती वाटायला लागते किंवा कोणत्याही गोष्टीची अचानकच भीती वाटायला लागते. शनी जयंतीला जर हा उपाय तुम्ही केला तर तुमची सगळी नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि तुम्हाला सकारात्मक ऊर्जा जाणवायला लागते. कारण शनी जयंती असून या दिवशी सोमवती अमावस्या देखील आहे आणि देवाची सेवा केल्याने देखील शनीचा दोष देखील कमी होत असतो. तुम्हाला वारंवार शत्रूचा त्रास होत असेल, शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचे नाव तुम्हाला माहिती नसेल, कधीकधी आपल्या आजूबाजूला असे लोक असतात जे आपल्या तोंडावर गोड बोलतात आणि माघारी शत्रुत्व निर्माण असतं त्यांच्या मनामध्ये, कारण ते आपल्याविषयी वाईट साईट विचार करायला सुरुवात करत असतात आणि त्यांच्या वाईट शक्तीने आपल्यावर प्रभाव होतो आणि नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत भांडण, किरकिर, वाद नेहमीसाठी असते. त्यामुळेच हा शत्रुदोष नष्ट करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, काही नकारात्मक शक्ती असेल किंवा तुम्हाला पैशाची कमतरता नेहमी जाणवत असेल तर सर्व दोष ह्या उपायाने कमी होतात. आपल्या घरामध्ये जास्त पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरात सतत किरकिरी, भांडण, त्याचबरोबर पैसा टिकत नाही, कामाला यश येत नाही आणि हे सर्व होत असताना आपल्याला असं का होते असं वाटायला लागते, पण हा पितृदोष असतो तर तो देखील दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. सोमवती अमावस्या आणि शनिजयंती एकत्र आल्यामुळे हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी तुम्ही कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घातल्याने तुमचा सर्व पितृदोष नष्ट होतो, कारण पितृ हे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवर येत असतात. त्यामुळे या दिवशी हा उपाय केल्याने अर्थातच तुमच्या आयुष्यात फरक पडणारच आहे.
सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि काळे तीळ टाकायचे आहे. यामुळे तुमची शरीर शुद्धी होते. यानंतर तुम्ही तुमच्या घरातील देवतांची पूजा करून घ्यायची आहे व नंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी तुम्ही जेव्हा स्वयंपाक बनवता तेव्हा तुम्हाला शेवटची पोळी किंवा भाकरी जे काही बनवणार असाल ती एक शेवटची बनवायची आहे. त्यामध्ये मूठभर काळे तीळ हे नक्की घालायचे आहेत आणि ही पोळी बनवायची आहे. ही पोळी ताटामध्ये ठेवायची आहे व त्यावर थोडं एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि तेल त्या पोळीवर एक बोटभर ओढून घ्यायचं आहे. मोहरीचं तेल असेल तर उत्तमच आहे. जास्त तेलकट पदार्थ कुत्र्याला खाऊ घातले जात नाहीत, त्यामुळे मोहरीचं तेल त्यावर ओढताना एक बोटभरच ओढायचं आहे. जास्त तेलामुळे कुत्र्याच्या जीवाला धोका असतो, त्यामुळे मोहरीचं तेल असेल तर थोडंसं लावा, नाहीतर कोणतंही तेल लावू नका. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे आणि या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला काळ्या कुत्र्याजवळ जायचं आहे. काळं कुत्रं तुमच्या शेजारी असेल, कोणाचंही असेल तर त्याला थोडासा भंडारा लावायचा आहे. जर काळं कुत्रं नसेल तर कोणत्याही कुत्र्याला तुम्ही ही भाकरी किंवा पोळी खाऊ घालू शकता. कुत्र्याला भंडारा लावून ती पोळी खाऊ घालायची आहे आणि तुमच्या पितृदेवतांचं नामस्मरण करायचं आहे, शनिदेवताचं नामस्मरण करायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर हो यासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे भाकरी किंवा पोळी कुत्र्याला खाऊ घालणे शक्य नसल्यास थोडासा भात शिजवायचा आहे. त्यामध्ये मीठ किंवा तेल काहीही टाकायचं नाही आहे. भातावर थोडंसं एक चमचा दही टाकायचं आहे आणि अगदी थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दही भात तुम्ही तुमच्या तिथल्या कुठल्याही कुत्र्याला खाऊ घालू शकता. जर आपण अशा प्रकारे दही भात कुत्र्याला खाऊ घातला, तुमच्या आयुष्यात कितीही अडचणी असतील, कितीही संकटं असतील तर ते सर्व दूर होतात. पितृ आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात आणि इतर सर्व त्रास आपले दूर होतात. जर तुम्हाला या दोन्ही वस्तू खाऊ घालणे शक्य झाले नाही तर तुम्ही बाहेर जाताना इतर कुठेही तुम्हाला कुत्रे दिसले तर कमीत कमी एक बिस्किटचा पुडा देखील त्या कुत्र्याला तुम्ही खाऊ घालू शकता. असे केल्याने तुम्हाला खूप अधिक पुण्यफळ प्राप्ती होते आणि तुमच्या वाईट काळामध्ये हे चांगले कर्म तुमच्या कामाला येतात. या दिवशी ब्रेड किंवा बिस्किट तुम्ही खाऊ घालू शकता. जर तुम्हाला काहीच पोळी आणि दही भात शक्य नसेल तर तुम्ही ही गोष्ट आवर्जून करा. जर तुम्हाला रस्त्यात कुठं कुत्रं दिसलं तर त्याला दगड फेकून मारू नका, त्याला कुठलाही प्रकारचा त्रास देऊ नका. असे केल्याने शनिदोष लागू शकतो आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी तुम्ही कुत्र्याला काही खायला दिले तर तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊ लागते आणि घरातील पितृदोष नष्ट होतो आणि शनिदोष देखील दूर होतो. वास्तू शांत राहते व घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते, पैसा टिकून राहतो. हा उपाय आपल्याला आवर्जून शनि जयंतीच्या दिवशी करायचा आहे. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.